माझा उभ्या गोपिका नारी गोपिका नारी पायी डकची केले डकची केले आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा कैवल्य तेजा देवती साधू संत मनुविठ्ठल माझा विठ्ठल माझा आरती.
माझा फोटो काढा ना प्लीज.
ते इथे फोटो नाही काढले.
एक फोटो काढा ना.
मग हे काय सांगतात तू काय काढत
माझा फोटो काढ.
ती बघ लगेच बघ लगेच ठुमकते बघ अशी.
जागे मी राहू शांत उभा राहून नाच रे बाबा.
काका डान्स सुरू झालाय.
बाय. अहो काका, शूटिंग करा.
ए जागे उभं राहून ती पण शांत उभं राहून.
ए, वेगळा वेगळी स्टेप, हाताची पण हाताची पण.
हे हे अरे वा, हे तुझ्या बाप्पांनी थोडी आणलंय.
नाही, यांना म्हटलं गुरुजींना तुम्ही दहा नंतर सांगितल्यामुळे काय झालं, दहा नंतर तुम्ही
बस बस आम्ही असं देणार. सगळ्या सवाष्णींना लक्ष्मी आले ना, आता गौराई आले सगळ्या.
हे असं सुपातलं सगळं द्यायचं का?
हा, पाच पोळ्या.
नाही, बरोबर आहे.
हे असं पान उचलून द्यायचं.
नाही, म्हटलं ना आधी गप्प राहते, मग आता बघ
नवऱ्याला द्यायचं. नवऱ्याला दिलं का? नवऱ्याला द्यायचं, मग तो नवरा सुपामध्ये टाकतो काय काय.
काय काय टाकतो म्हणजे?
सोनं बिनं. सो पहिला असल्यावर सोनं. आता मग मी नवऱ्याला देते.
पहिल्या वेळेला हा. शंभर पन्नास रुपये बघ. शंभर पन्नास.
अच्छा, पैसे द्यायचे असतात. नाही नाही नाही, मला माहिती नाही पद्धत.
आई म्हणाली पैसे काढून
आपल्याला काही पद्धत माहीतच नाही काय कधी ते. आणि मी बघितलं पण नाही ना, मी कधी आले नाही यांनी ववसे घेतले ना मी आलेच नाही कधी.
आई आहे. मम्मी आई म्हणते, काय म्हणते?
आई म्हणते.
आई आहे, आई आहे.
मम्मी म्हणते.
तुम्हाला पण देणार.
दिला. दे- द्यायचा म्हणजे कसं?
नाही तर खाऊन टाका फळं, जेवायला वेळ आहे.
हो. आता फोन करते ना.
इथे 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 ठेवायचे.
अच्छा, हातात नाही द्यायचं, बाजूला.
म्हणजे बाजूला ह्यांचं ना फक्त.
मी एक दोघांनाच देते, जास्त देत नाही, कारण तेवढं काकीच कटिंग करते ना.
फोड ना.
घेऊन गेला.
नाही, पण पैसे दिले असते ना.
नाही, आज सगळ्यांचं भरायचं आज.
वीस रुपये स्वस्त, वीस रुपये.
गौराई माता आहेत सगळे.
अरे पण पैसे दिले असते, ते नारळ घेतले असते तर. तुम्ही मला विचारलंच नाही.
क्रिस्टलाइट मधून आला.
नाही, तू कधी गेलास तर माहीतच नाही.
इकडचं काय केलं?
गाव कोणतं?
संगमेश्वर. रत्नागिरी.
तो ग्रीष्म म्हणजे मारुती ना?
ग्रीष्म ऋतू पण आहे.
ऋषी.
ऋतू ऋतू.
ऋषी म्हणजे
मी तुम्हाला वाण देऊ शकते ना, म्हणजे ते ओटी नंतर.
हा हा हो, देतो.
मला लक्षात नाही आलं ते.
मधुरा.
हम्म.
रजा घे सांगताय.
कधी? आज सुट्टी.
हे बंद करते मग.
विसावा बर्थडे सेलिब्रेशन.
एकविसाव्या वर्षी पदार्पण.
यावर्षी
एकविसाव्या वर्षात पदार्पण. ही पूर्वी
पुरी.
पू रवी आहे ती, पू रवी.
नावाची पण वाटलं.
पू आणि रवी आहे.
ही पू आणि ती रवी.
मस्त आहे ना मग.
है ना?
Happy birthday to you.
गाणं का मध्येच बंद झालं?
Happy birthday to you.
हे घे, तुझा birthday ना?
हॅपी बर्थडे डिअर.
अरे आता आहे ना, या मंथ मध्ये आहे ना birthday.
Happy birthday to you.
घे रे. आता मी भरवते सगळ्यांना.
चला पळा, झाला केक खाल्ला ना.
पळा बोलली.
काय चालू आहे काय?
हॅपी बर्थडे का.
ए, काकीला द्या, काकीचा पंच्याहत्तरावा.
Ganpati Bappa
Morya.
वीर गौरा भोळा दैनिक विशाळा अर्धांगी पार्वती सोनाच्या.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Morya रे बाप्पा मोरया रे. बोला Ganpati Bappa मंगलमूर्ती.
अरे Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी Ganpati Bappa मंगल मूर्ती. अरे बाप्पा बाप्पा Ganpati Bappa. थांब थांब.
फोटो हा काढ, माझ्याकडे चार्जिंग संपलं.
हो हो.
कलशातलं पाणी काढून.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
विसर्जन झालं, कसं वाटतंय?
छान, मस्त, छान, उत्तम.
पुढच्या वर्षी कधी येत आहेत Ganpati?
पुढच्या नक्की माहीत नाही, पण पुढच्या वर्षी आलेच पाहिजेत नाही, आपण पुन्हा सेवा करून घ्यायची त्यांच्याकडनं, त्यांची सेवा करायची.
पुढच्या वर्षी सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला येत आहेत आणि सात दिवस येत आहेत.
अरे वा, लवकर येतात.
हम्म. आपण बोललो ना लवकर या पुढच्या वर्षी.
म्हणजे पुढच्या वर्षी एकोणसाठावा Ganpati.
एकोणसाठावा, येस, सावंतांचा एकोणसाठावा Ganpati.
Ganpati हो.
काका तुम्ही युट्यूबवर जाणार आहात.
अरे वा, छान आहे मग.